आकाशवाणी मुंबई. अभय धुमाळ प्रादेशिक बातम्या देत आहे. ठाणे जिल्ह्यात डोंबिवली इथल्या औद्योगिक वसाहतीतल्या एका कंपनीत काल झालेल्या स्फोटात मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या 9वर पोहोचली आहे. या स्फोटात 64पेक्षा जास्त जण जखमी झाले. कंपनीचे संचालक आणि अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या कुटुंबाला 5 लाख रुपये अर्थसहाय्य जाहीर केलं आहे. जखमींच्या उपचाराचा खर्च राज्य सरकार उचलणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पुण्यामध्ये खडकवासला इथल्या NDA अर्थात राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या 146व्या तुकडीचा दीक्षांत संचलन सोहळा आज पार पडला. लष्कर प्रमुख जनरल मनोज पांडे यांनी संचलनाचं निरीक्षण केलं. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या 146व्या अभ्यासक्रमाचा दीक्षांत समारंभ काल हबीबुल्ला सभागृहात पार पडला. हिमाचल प्रदेश केंद्रीय विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सतप्रकाश बन्सल या समारंभाचे प्रमुख पाहुणे होते. एकूण 205 कॅडेट्सना यावेळी पदवी प्रदान करण्यात आली. यामध्ये 17 परदेशी कॅडेट्सचा समावेश होता. पुण्याच्या FTII अर्थात भारतीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्थेच्या चिदानंद नाईक या विद्यार्थ्यानं दिग्दर्शित केलेल्या Sunflowers Were the First Ones to Know या लघुपटाला 77व्या कान चित्रपट महोत्सवात सर्वोत्कृष्ट लघुपटाचा ल सिनेफ हा प्रतिष्ठेचा पुरस्कार जाहीर झाला आहे. या चित्रपटाचं कथानक कर्नाटकातल्या लोककथेवर आधारित आहे. याचं चित्रीकरण सूरज ठाकूर, संकलन मनोज व्ही आणि ध्वनी संयोजन अभिषेक कदम यांनी केलं आहे. जगभरातल्या 555 चित्रपट प्रशिक्षण संस्थांमधून आलेल्या 2263 लघुपटांमधून निवड झालेले 18 चित्रपट या पुरस्काराच्या स्पर्धेत होते. लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्याच्या मतदानासाठी सर्व तयारी पूर्ण झाली आहे. 6 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेशांमधल्या 8 मतदारसंघांमध्ये उद्या मतदान होणार आहे. यात उत्तर प्रदेशातल्या 14, हरियाणा 10, बिहार आणि पश्चिम बंगाल प्रत्येकी 8, दिल्ली 7, ओडिशा 6, झारखंड 4 आणि जम्मू काश्मीरमधल्या एका जागेचा समावेश आहे. एकंदर 889 उमेदवार या सहाव्या टप्प्यात निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मतदान उद्या सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या वेळेत होईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल छत्रपती संभाजीनगरात मराठवाड्यातल्या दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेतला. या बैठकीत त्यांनी मराठवाड्यातल्या दुष्काळी स्थितीबरोबरच विविध उपाययोजनांची माहिती घेतली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांबरोबर पालकमंत्रीही उपस्थित होते. मराठवाड्यातल्या 1250 गावांसाठी 1837 टँकरची व्यवस्था करण्यात आल्याची माहिती यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिली.
प्रधानमंत्री टीबी मुक्त भारत अभियानाअंतर्गत धुळे जिल्ह्यातल्या माहेश्वरी जिल्हा संघटनेनं निक्षय मित्र होऊन सामाजिक बांधिलकीतून धुळे शहरातल्या उपचाराधीन 100 क्षयरुग्णांना पोषक आहार देण्याच्या उद्देशानं एक वर्ष दत्तक घेतलं आहे. शहरातल्या दानशूर व्यक्ती आणि संस्थांनी क्षयरुग्णांना दत्तक घेऊन या राष्ट्रीय कार्याला हातभार लावावा, असं आवाहन धुळे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी केलं आहे. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या सात तलावांमध्ये सध्या केवळ 10.67% पाणीसाठा शिल्लक आहे. हवेतल्या वाढत्या उष्म्यामुळं तलावांमधल्या पाण्याचं वेगानं बाष्पीभवन होत आहे. मान्सूनचं आगमन लांबलं तर मुंबईवर पाणीटंचाईचं सावट राहील, असा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वेंगुर्ला बंदरात काल रात्री एक नौका उलटून झालेल्या अपघातात दोन नावाड्यांचा बुडून मृत्यू झाला. नौकेत एकूण सात नावाडी होते. यापैकी तीन जण पोहत किनाऱ्यावर आले. दोन जण अद्याप बेपत्ता असून त्यांचा शोध सुरू असल्याचं वृत्तसंस्थेच्या बातमीत म्हटलं आहे. भारतीय बॅडमिंटनपटू आणि दोन वेळा ऑलिम्पिक पदक विजेती PV सिंधूनं मलेशियन मास्टर्स उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. आज सकाळी क्वालालंपूर इथं झालेल्या सामन्यात तिनं चीनच्या हान हुईचा 21-13, 14-21, 21-22 असा पराभव केला. महिला एकेरीच्या दुसऱ्या उपांत्यपूर्व सामन्यात मात्र भारताच्या अश्मिता चलिहा हिला चीनच्या झांग यी मान हिच्याकडून 10-21, 15-21 असा पराभव पत्करावा लागला. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचा जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ आणि ज्येष्ठ अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी यांना जाहीर झाला आहे. मुंबईच्या अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या वतीनं दरवर्षी 14 जूनला गो. ब. देवल पुरस्कार समारंभाचं आयोजन करण्यात येतं. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.